आंतरराज्यीय तीन गुन्हेगारांना अटक करण्यात शहर गुन्हे शाखेला यश आलं आहे.
सोलापूर शहरामध्ये सलग 2 दिवस झालेल्या घरफोडीच्या अनुषंगानं गुन्हे शाखेच्या पथकाकडून शोध सुरू असताना मिळालेल्या माहितीनुसार कर्णिकनगरजवळ दबा धरून बसलेल्या तिघा आंतरराज्य गुन्हेगारांना पकडून अटक करण्यामध्ये शहर गुन्हे शाखेला यश मिळालंय. राजासिंह आझादसिंह बडोले वय 23, अवतारसिंह महूसिंह टाक वय 31 हे दोघे राहणार उमरटी बडवाडी, जिल्हा बडवानी, मध्य प्रदेश. तर तिसरा गुन्हेगार कुलदीप सिंह ज्योतिसिंह बडोले वय 29, राहणार सोरापाडा, जिल्हा नंदुरबार अशी या अटक केलेल्या तिघांची नावं आहेत. गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय क्षीरसागर यांना हे तिघे संशयास्पद स्थितीमध्ये कर्णिक नगर परिसरामध्ये दबा धरून बसल्याची माहिती मिळाली. यावरून पथकानं सापळा लावून त्यांना गणेशोत्सवाच्या काळामध्ये अटक केली. या तपासामध्ये तिघे ट्रिपल सीट पहाटेच्या वेळी दुचाकीवर जाऊन घर फोडत आणि चोरी करत असल्याचं निष्पन्न झालं. त्यांनी दोन घरफोड्या आणि एक दुचाकी चोरी असे तीन गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. दोन गुन्हे जोडभावी पोलीस ठाणे आणि एक एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकानं पार पाडली आहे.
नारी म्हणजे संस्कार, नारी म्हणजे भक्कम आधार. नारी म्हणजे अन्नपूर्णेचा अवतार, नारी म्हणजे शक्ती अपार. आणि या नारी शक्तीच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना 1500 रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.